महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी शिक्षिका, राज्य शासनाची मान्यता. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन. अंगणवाडी ताईंचे जीवनमान सुधारणार, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन. राज्यातील महिला व बालविकास विभागाने अंगणवाड्यांना स्थिर सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्यांना जवळच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यामध्ये स्थलांतरित करण्याच्या धोरणास शासनाने मान्यता दिली आहे. अंगणवाड्यांना शासकीय इमारतीमध्ये स्थलांतर केल्याने बालकांचे शिक्षण परिणामकारक पूर्ण होत असल्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान पुणे जिल्ह्यात एकूण 98 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नसल्याची माहिती जिल्हा परिषदच्या महिला व बाल विकास विभागाकडून देण्यात आली आहे. केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यात 553 बालविकास प्रकल्प आहेत. त्यात 104 नागरी तर 449 ग्रामीण प्रकल्पाचा समावेश आहे. त्याअंतर्गत 1,10,669 अंगणवाडी केंद्रे आहेत. 24 ऑगस्ट 2023 रोजी झालेल्या बैठकीत स्वतःची इमारत उपलब्ध नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्यात असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबत धोरण तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यामध्ये स्थलांतरित करण्याबाबत धोरण तयार करून त्यास राज्य शासनाने मान्यता दिली. तसेच स्थलांतराबाबत सूचनाही देण्यात आल्या. जिल्ह्यात 18 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही. आता राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार अंगणवाड्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेत स्थलांतर करण्यात येणार आहेत. त्याची कारवाई सुरू आहे. हा निर्णय हजारो बालकांच्या शैक्षणिक आणि पोषणात्मक विकासासाठी दीर्घकालीन फायदेशीर ठरणार आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.